नमस्कार, Sarita's kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने 2 महिने टिकणारी मस्त खमंग अशी कारळ्याची चटणी बनवतोय. याला बऱ्याचशा ठिकाणी खुरसणी असंही म्हटलं जातं. हे कारळे तुम्हाला कोणत्याही ग्रोसरी स्टोअरमध्ये सहज मिळतील. चटणीसाठीच हे कारळे वापरले जातात. आता त्यानंतर गॅसवरती मी पॅन गरम करायला ठेवला आहे. आता यामध्ये इथे मी 1 वाटी कारळे घेतले आहेत, ते घालायचे. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर 100 ग्रॅम इतके हे कारळे आहेत. आता मीडियम टू लो फ्लेमवरती हे कारळे चमच्याने एकसारखे हलवत एक 3 ते 4 मिनटं भाजून घ्यायचं. त्यापेक्षा जास्त वेळ भाजायचे नाहीत. आपण शेंगदाणे भाजताना ते छान खरपूस भाजल्यानंतर जसं साल टचकल्याचा त्याचा आवाज येतो त्या पद्धतीने या कारळ्यांचा सुद्धा आवाज आला पाहिजे. फक्त तोपर्यंतच हे कारळे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती हे कारळे मी भाजून घेतले आहेत. तुम्ही याचा आवाज ऐकू शकता. शेंगदाणे जसे छान खरपूस भाजल्यानंतर साल टचकल्याचा आवाज येतो, अगदी तसाच याचा आवाज येतोय. आता हे भाजून घेतलेले कारळे आपण एखाद्या ताटामध्ये किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि पूर्णपणे आपल्याला ते थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे कारळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आहेत. पुन्हा तोच पॅन मी गॅसवरती ठेवला आहे. आता यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 3 ते 4 चमचे इतकं मी खिसलेलं सुकं खोबरं घेतले, ते घालायचं आणि आता हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मीडियम टू लो फ्लेमवरती हे खोबरंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून घेत असताना कुठेही गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाहीये, नाहीतर खोबऱ्याचा रंग लगेच बदलतो किंवा खोबरं करपूसुद्धा शकतं. त्यामुळे मीडियम टू लो फ्लेमवरतीच हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हे खोबरं आपण भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं मी भाजून घेतलं आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचे. त्यासोबतच इथे मी एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा घालायच्या. आणि आता हे जिरे छान खरपूस भाजेपर्यंत आणि जे आपण खोबरं घातलं आहे त्याचा रंग पूर्णपणे सोनेरी होईपर्यंत मंद आचेवरती एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे. फक्त खोबऱ्याचा रंग डार्क होईपर्यंतच भाजायचा आहे, जास्त हे खोबरं करपू द्यायचं नाहीये. तर इथे मंद आचेवरती जिरे छान खरपूस भाजून होईपर्यंत आणि खोबऱ्याचा रंग पूर्णपणे बदलेपर्यंत हे सर्व साहित्य मी भाजून घेतलं आहे. आता हे भाजून घेतलेलं सर्व साहित्यसुद्धा ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये कारळे काढून घेतले आहेत त्यामध्येच काढून घेऊयात आणि पूर्णपणे सर्व साहित्य थंड करून घेऊयात. तर इथे भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर ते पूर्णपणे थंड करून घेतले. आता यामध्ये आपण राहिलेलं साहित्य घालूयात. त्यामध्ये इथे मी 2 चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे, ती घालायची. ही मिरची पावडर तिखटाला थोडीशी कमी आहे, तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर जी तिखट लाल मिरची पावडर मिळते ती सुद्धा तुम्ही घालू शकता आणि चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला फिरवून वाटून घेऊयात. मिक्सरला फिरवून वाटून घेत असताना लक्षात ठेवा, मिक्सर पल्स मोडमध्ये अजिबात फिरवायचा नाही. जसं आपण नॉर्मल शेंगदाणे बारीक करताना किंवा मसाला बनवताना मिक्सर फिरवतो त्याच डायरेक्शनमध्ये फिरवायचा आहे.
तर इथे सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून वाटून घेतले. तुम्ही पाहू शकता मस्त खमंग अशी चटणी तयार झाली आहे. हे कारळे जे असतात ते पूर्णपणे बारीक होत नाहीत, थोडेसे मोठेच राहतात आणि अशीच चटणी चवीला मस्त लागते, त्यामुळे पूर्णपणे बारीक करत बसू नका. आणि इथे आपली मस्त खमंग 2 महिने टिकणारी कारळ्याची चटणी बनवून तयार झाली आहे. रोज जेवताना तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. त्याचसोबत गरमागरम भातासोबत ही चटणी आणि तेल अप्रतिम लागतं, नक्की खाऊन पहा. 2 महिने आहे अशी हवाबंद डब्यामध्ये छान टिकते. प्रवासामध्ये बाहेर जायचं असेल तरीसुद्धा घेऊन जाऊ शकता. तुमची मुलं जर बाहेर राहत असतील तर त्यांनासुद्धा ही चटणी बनवून देऊ शकता. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत चवीला अप्रतिम लागते, त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा. आणि जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's kitchen मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.